Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी वसलेले श्री सिद्धेश्वर तलाव सध्या मासे आणि कासवांच्या मृत्यूमुळे चर्चेत आहे. गेल्या काही दिवसांपासून तलावातील मासे मरून किनाऱ्यावर येत असल्याची बातमी जनशक्ती न्यूजने प्रसिद्ध केली होती. आता तर परिस्थिती आणखी गंभीर झाली असून मोठ्या संख्येने कासव देखील मरून किनाऱ्यावर आढळत आहेत. मात्र सोलापूर महानगरपालिका याबाबत अद्यापही निष्क्रिय असून कोणतीही ठोस कारवाई केली गेली नाही. श्री सिद्धेश्वर मंदिर आणि श्री सिद्धेश्वर तलाव सोलापूरच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचा अविभाज्य भाग आहे. सिद्धेश्वर तलाव हा भाविकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून तलावाच्या किनाऱ्यावर मृत मासे आणि आता कासवांचे ढीग दिसत आहेत. तलावातील पाण्याचे वाढते प्रदूषण, ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे होणारा गुदमरटपणा किंवा रासायनिक द्रव्यांचा समावेश यापैकी कोणतेही कारण यामागे असू शकते. मात्र याबाबत महानगरपालिकेने कोणतीही तपासणी किंवा पाण्याच्या गुणवत्तेची चाचणी केल्याची माहिती समोर आलेली नाही. जनशक्ती न्यूजने यापूर्वी मासे मरत असल्याची बातमी प्रसिद्ध केल्यानंतरही महानगरपालिकेने कोणतीही कारवाई केली नाही. आता कासवांचा मृत्यू समोर आल्यानंतरही प्रशासनाची हीच बघ्याची भूमिका कायम आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेच्या या निष्क्रियतेवर टीका करत तातडीने पाण्याची गुणवत्ता तपासणी, तलाव स्वच्छता मोहीम आणि प्रदूषण नियंत्रणासाठी पावले उचलण्याची मागणी केली आहे. जर आता कारवाई झाली नाही तर तलावातील संपूर्ण जैवविविधता नष्ट होण्याचा धोका आहे. श्री सिद्धेश्वर तलाव हा केवळ सोलापूरचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा वारसा आहे. येथील जैवविविधतेचे रक्षण करणे हे महानगरपालिकेचे कर्तव्य आहे. जर प्रशासनाने आता जागरूकता दाखवली नाही तर हा तलाव केवळ मृत्यूचे ठिकाण बनून राहील. जनशक्ती न्यूज नागरिकांच्या भावना आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी या विषयावर सातत्याने आवाज उठवत आहे. महानगरपालिका आता तरी जागी होणार की नाही हा प्रश्न सोलापूरकरांना सतावत आहे.